Harishchandragad निसर्गाने मुक्त हस्त केलेली सौंदर्याची लयलूट. आषाढ श्रावणातल्या सरींनी पर्वत न्हावून निघाला आणि हिरवागार शालू नेसलेल्या हरिश्चंद्रगडाने पुन्हा साद घातली. गड चढताना यंदा एक वेगळाच उत्साह होता. मनाला ओढ लागली होती ती पुष्करणी पाहण्याची, तिला मनोमन भेटण्याची. गेली दहा वर्ष raanvata संस्था गडावर स्वच्छता मोहीम राबवते. यावर्षीही आम्ही पावसाळ्यापूर्वीच मंगळगंगा नदीचं पात्र, हरिश्चंद्रेश्वर आणि केदारेश्वर मंदिराच्या परिसरासोबतच पुष्करणीही स्वच्छ केली होती. पाच दिवस आम्ही ती साफ करण्यासाठी राब राब राबलो आणि शेवटी ती स्वच्छ कोरडी करूनच तिथून निघालो होतो. आपण केलेले साहस, कष्ट व्यर्थ तर नव्हते ना? पुष्करणीत पुन्हा पाण्याचा साठा व्यवस्थित झाला असेल ना? साफसफाई करताना बाहेर काढले गेलेले पाणदिवड, साप, मुर्रे मासे पुष्करणीतून काढून आपण निसर्गचक्राला तर धक्का दिला नाही ना? असे अनेक निरागस प्रामाणिक प्रश्न मनात येत होते. लगबगीने आम्ही पुष्करणीकडे पोहोचते झालो. पुष्करणी आता काठोकाठ भरली आहे. नितळ स्वच्छ पाण्यात आकाश सामावले होते आणि माझा आनंद आकाशात सामावत नव्हता. केलेल्या कष्टांचं चीज झालं. सप्ततीर्थ खऱ्या अर्थाने पवित्र निर्मळ झालं. तळ कितपत स्वच्छ आहे हे तपासायला कॅमेऱ्याला तळाशी धाडलं आणि त्यासोबतच दिसले ते पुन्हा तलावात आलेले मुर्रे मासे. मनातली भीती निघून गेली. निसर्गचक्र पूर्ण झालं. हे मासे म्हणजे मोठे गमतीदार आहेत. पाण्याच्या प्रवाहात हे उलटे पोहत येतात, म्हणजेच मंगळगंगेच्या पात्रातून ते पुष्करणीत आले होते. केलेल्या मेहनतीचं चीज झालं आणि पुष्करणी इतकाच आनंद आम्हालाही झाला.
रानवाटाच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा ते सगळं स्वतः खूप मेहनत घेऊन दोन चार दिवस कष्ट घेऊन ती ते सप्ततीर्थ सगळं चिखल माती दगडांनी भरलं होतं, तो सगळा मलमा बाहेर काढला. हे मोठं काम आहे. म्हणजे कोणाला असं वाटेल की काय चार दिवस आले इथं श्रमदान केल्यासारखं, हे श्रमदान नाही, हे त्या प्रकारचं कामही नाही. मला असं वाटतं की ही निसर्गाची, ही देवाची, ही धर्माची सेवा आहे आणि ही संस्कृतीची उपासना आहे.
जरा वाटेला लागलो तो बाळगोपाळांची किलबिल ऐकू आली. जवळच्या अकोले तालुक्यातल्या बहिरवाडी जिल्हा परिषदेच्या शाळेतली मुलं किल्ला पाहण्यासाठी आली होती.
कारण हा जो परिसर आहे हा अतिशय सुंदर आहे आणि मुलांनी तो पाहावा आणि ती एक दृष्टी मुलांमध्ये निर्माण व्हावी, निसर्गाकडे पाहण्याची दृष्टी. आणि ही जर या वयात निर्माण झाली तर मुलं मोठी झाल्यानंतर निसर्गाविषयी प्रेम, आपुलकी त्यांना निर्माण होईल असं एक आम्हाला वाटतं आणि म्हणून आमचा हा एक छोटासा प्रयोग.
परंतु निसर्गाच्या कुशीत जन्माला आलेले आणि क्षणार्धात निसर्गाशी एकरूप झालेले हे छोटे मावळे पाहिले आणि थक्क झालो. यंदा कारवी बहरली आहे. सात वर्षांनी येणारं हे हंगामी फुलझाड.
सर म्हटले की ना एक फूल आहे की ते सात वर्षांनी उमलतं. आम्हाला खूपच उत्सुकता होती ते फूल बघण्याची. मग त्याचंच नाव सरांना सांगितलं कारवी. मग सरांना म्हटलं, सर आम्ही ते बघायचंच आहे.
सात वर्षातनं एकदा कारवी फुलते की तिची जी जांभळी फुलं असतात तर अक्षरशः अख्खा डोंगरचा डोंगर निळा दिसायला लागतो, जांभळा दिसायला लागतो. ती कारवीची जी फुलं आहेत त्याची जी मजा आहे, तो रंगाविष्कार जो आहे तो कारवीचा, तो आविष्कार मुलांना घेऊन आज आम्ही बघायला आलो आहे.
मागे जिथला कचरा काढला होता ती जागाही स्वच्छ दिसत होती. मंदिरातली टाकी पाण्याने भरली होती.
आम्ही पुढे गेलो आणि आम्हाला मंदिरं दिसले. तिथे पाणी होतं, बघितलं पाणी पिले तिथलं तिथलं पाणी खूपच थंड होतं. आम्हाला तिथलं पाणी खूप आवडले.
इथे पाणी पण भरपूर आहे आणि पाण्याची चव तर वेगळीच आहे. मग मजा आली.
शहरांशी तुलना करता गावाकडील शाळा तशा मागासलेल्या, सरकारी अनुदानावर चालणाऱ्या, पण या बाळमुठीत तितकाच आत्मविश्वास आहे, दुर्दम्य आशावाद आहे.
यातून एक चांगला माणूस निर्माण होण्यासाठी ही एक सुरुवात आहे असं मला वाटतं. कारण जो माणूस निसर्गाच्या अगदी जवळ जाण्याचा प्रयत्न करतो तो नक्कीच एक चांगला माणूस होतो, असा एक आमचा विश्वास आहे.
मंदिराच्या आवारात तस्कर साप दिसला. मी त्याची छोट्या मित्रांशी ओळख करून दिली. गावोगावी जिथे कॉम्प्युटर्स पोचायला दशके गेली तिथे मोबाईल मात्र घरोघरी पोहोचलेत.
आम्ही इथं आलो तर तिथे प्लॅस्टिक पडेल, कुरकुरे पडेल, बॉटल पडेल. मग आम्ही ठरवलं की आम्ही हे कचरा उचलून ठेवून देणार.
हे गड आपले आहेत आणि आपण ते स्वच्छ ठेवावे इतकी सोपी गोष्ट या छोट्या मित्रांना चटकन समजली. तेव्हा आपला हा सांस्कृतिक वारसा निर्मळ आणि सुंदर ठेवणं आपलं कर्तव्य आहे, नाही का?